छगन भुजबळला दोन समाजामध्ये भांडणं लावायची आहेत आंतरवादी सराटी छगन भुजबळने ओबीसी समाजाला रॅली काढायला लावली छगन भुजबाळा महाराष्ट्रात कुठे जागा भेटली नाही का आंतरवाली सराठीतच छगन भुजबळने रॅली का काढली भुजबळला दोन समाजात भांडणं लावायचे आहेत कायदा काय सांगतो की जे निकष ओबीसीला लावले तेच निकष आम्ही पार करून दाखवू जर शेती या व्यवसायाच्या आधारावर ओबीसी आणि कुणबींना आरक्षण मिळालं असेल तर मराठा समाज देखील शेती करतो भारत देशात मराठाच एक समूह आहे जो दहा टक्के मागासवर्गीय आहे मंडल कमिशनने ओबीसी आरक्षणात खातलेली कोणती जात मागा सिद्ध केली कोणत्या जातीची जनगणना केली कोणत्या ओबीसीची यादी तयार केली मंडल कमिशनने केवळ इंग्रजांच्या काळातील डेटा वापरलाय मन... आता सरकारनं काय ठरवली मला तुमची व्याख्या हे बघा माझ्या व्याख्याला किंमत नाही कायद्याच्या व्याख्याला किंमत आहे तुमच्या माझ्या मताला इथे किंमत आहे माझं मत काय आणि तुमचं मत काय मी तर त्याला किंमत नाही जर व्यवसायाच्या आधारावर सगळ्याला आरक्षण दिले असं जर मंडल कमिशनचं आणि अभ्यासकांचं म्हणणं आहे तर मग कुणबींचा व्यवसाय काय शेती आमचा व्यवसाय शे काय शेती कशावर दिलं तुम्हीच सांगा मग आम्हाला ओबीसीना आरक्षण कशाच्या आधारावर दिलं तुम्हीच सांगा आम्हाला ते निकष आम्ही पूर्ण करून दाखवतो सोडून द्या आमच्या मनात काय आहे ते जे ओबीसींना आरक्षण दिलं ज्या निकषावर त्या निकषावर जर मराठा बसला नाही तर मराठ्यांना आरक्षण देऊन महाराष्ट्रामध्ये <Pal>

एक सामंजस्याची भूमिका होती त्यावेळेस हे द्या आपल्याला नको आहे आपल्याला आहे पण ज्यावेळेस आता परिस्थिती शैक्षणिक सामाजिकदृष्ट्या मागास होती त्यावेळेस मागायला गेल्यावर जे अगोदरपासून खातेत त्यांनी जी आमची त्यावेळेस त्यांच्याबद्दलची भावना होती ती भावना आता त्यांनी व्यक्त करायला पाहिजे की यांच्या लेकराला मिळू द्या पण आता त्यावेळेस आम्ही मोकळा हात सोडला की खाऊ द्या आपलेच भावंड आहेत आज त्या ह्या काय मोठ्या भावाला खायची वेळ आली तर ते आरक्षण मिळू देत नाहीत ही जर त्याच वेळेस नियम येत असते तर त्याच वेळेस घेतली असते तुम्हाला ते सांगून मी सांगितलं ना तुम्हाला आत्ता तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणजे का तुम्ही मी काय कायदा आहेत हां कायदा काय सांगतो ओबीसीना जे निकष लावले ते मराठ्यांना आम्ही पार करून दाखवतो त्यांना तु। जर तुमच्याच प्रश्नाचं उत्तर देतोय मला कळतंय तुम्हाला काय विचारायचं जर व्यवसायाच्या आधारावर ओबीसींना दिलं असेल कुणबींना दिला असेल व्यवसायाच्या आधारावर तर आमचा व्यवसाय काय हीच प्रश्न आमचा तुम्हाला आता आमचा व्यवसाय काय मग त्यांचा जर शेती आहे म्हणून त्यांना दिलाय मग आमच्याकडे काय समुद्र आम्ही का, समुद का वडि आणतो इकडं आम्हाला सांगा ना तुमचे निकष आम्ही पार करतो हे बघा आयोग काय सांगतो एखादी जात किंवा एखादा समूह जर ओबीसी आरक्षणात घालायचा असला तर ती मागास सिद्ध असायला लागते सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या भारत देशात फक्त मराठाच एक जमाताशी ती मागास सिद्ध आहे दहा टक्के आत्ता मागं तेरा त्याच्या अगोदर सोळा टक्के आरक्षण ज्या ज्या वेळेस दिलं होतं कोणची <सथी> जात मागास सिद्ध केली ओबीसी आरक्षणात घातलेली द्या ना मला उत्तर मंडल कमिशननं कोणची जात मागास सिद्ध केली कोणत्या जातीची जनगणना केली कोणती ओबीसीची यादी तयार केली तीन कामापैकी कोणचं केलं इंग्रजाच्याच काळातला सगळा डाटा उचलला हो आम्ही तर मागास सिद्ध आहेत कायद्याने मागास सिद्ध आहेत तुम्ही मी नाही केलं त्यांना मागास सिद्ध ना मराठ्यांना कायद्याने केलं आहे मग आणि आता मला आत्ता कळलंय रात्री की आंतरवाली सुधारली काढायला लावली छगन भुजबळ म्हणजे आंतरवाली महाराष्ट्रात पुढेच जागा नाही आंतरवालीतच का याला म्हणते छगन भुजबळचा डाव आणि वाद झाले पाहिजे आपण आंतरवालीत का मग त्याला हटकून पाना म्हणलं जात छगनच आमचा जो बरा नारेन आमचेच लोक सगळ्या जाते धर्म्याचे उमेदवार उभे करून आम्ही आरक्षण सगळ्या जातीला घेणार आहे सगळ्या जातीला ज्यांचे ज्यांचे राहिलेत कायकड समाज राजपूत समाज वडार समाज धनगर समाज मराठा समाज मुस्लिम दलितांचे ज्यांचे प्रश्न राहिले बारा बोलुतेदारांचा बंजारांचा बांधवांचा वेगळा प्रवर्ग आम्ही आमचेच बनित होतो एक वेगळा प्रवर्ग करतो चलो धन्यवाद महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम